लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा. लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा श्रीयुत अमर काळे. लोकसभा मतदारसंघ वीस दिंडोरी भास्करराव भगरे. लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा श्रीयुत अमर काळे. लोकसभा मतदारसंघ वीस दिंडोरी भास्करराव भगरे. लोकसभा क्रमांक पस्तीस बारामती सौ सुप्रिया सुळे. लोकसभा क्रमांक छत्तीस शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे. लोकसभा क्रमांक सदतीस.